अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा हर्सुलमध्ये अतिक्रमण विरोधात गावकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू छत्रपती संभाजीनगर महा महानगरपालिकेतर्फे सध्या शहरांमध्ये अतिक्रमण मोहीम हाती घेतली असून पैठण गेट येथील अतिक्रमण करण्यात आले आज पडेगाव येथील अतिक्रमण काढणार होते परंतु कारवाई थांबविण्यात आली आहे आणि गेल्या दिवस दोन दिवसापासून हर्सुल गावामध्ये महानगरपालिकेतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की रस्ता रुंदी करण्यासाठी आपापली जागा मोकळी करावी किंवा सामानाचे नुकसान होऊ नये म्हणून स्वतः काढून घ्यावे परंतु या कारवाईला हर्सुल गावातील सर्व समाजातील नागरिकांनी विरोध दर्शविलाय हरसुल गावकऱ्यांच्या दीडशे मालमत्ता धारकांचे रोड रुंदीकरण मध्ये घरी जात आहेत त्यांना तात्काळ मोबदला देण्यात यावा नंतर भूसंपादन करून रस्ता रुंदीकरण करण्यात यावा गावामध्ये हनुमान मंदिर ट्रस्टी भूसंपादनामध्ये शंभर टक्के जागा जात आहेत त्याचा मोबदला मंदिराला दिला नाही गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा बुद्धविहाराची जागा मस्जिदची जागा कब्रस्तानाची जागा त्यांची जागा आहे त्यांना आधी स्थलांतरित करा मग त्यांना कुठेतरी जागा द्या त्यानंतरच मी कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे अतिक्रमण नाही ती मालकीची आहे व सर्व मालक हे पीआर धारक आहेत असे उपोषणकर्ते यांनी सांगितले उपोषण करताय कशा संदर्भातील काय प्रमुख मागण्या आहे आपल्या जे जनतेचे घरे गेलेले याच्यामध्ये पहिल्यांदा पन्नास पन्नास भरगे लागून दर सहा मंडळ जवळ हे बांधण होईना ते ज्यांना पैसेच्या अगोदर मग थोडा जाणार नाही त्याच्याकरता मी मर सिद्ध नाही का कारण की अमरण याच्या पुढचा बाबा सरकार आमच्याकडे कोणी पाहत नाही निघा ठीक नाही सुद्धा कोण घरात तसं त्या श्रीकांत जोरशी साहेबांना विनंती बाबा आमचं काही मागण्या पूर्ण करणे घ्या ठीक आहे त्याप्रमाणे आधी म्हणून म्हणलं मंदिर मंदिर त्या तिथे जागा द्या जागा नसल्याने पैसे द्यायला नाही का पैसे काय खाणार नाही पण जागा दिली म्हणजे पुन्हा घ्या आमच्या सारखे देवाची पूजा करणार नाही का सर्व धर्माचा संभाव नाही त्याप्रमाणे त्यांनी जागा द्यायला पाहिजे आमच्या उपोषण आणि काही धामून नाही याच्या तुम्हाला बऱ्या सांगणार त्याच्यामुळे आम्ही करणार महानगरपालिकेने तुम्हाला जागा दिली नाही तुमचं पाऊल काय तुम्ही काय करणार काय करणार सांगितलं नाही का पुढचं बघलं

त्यांनी एक मिटिंग बोलवली होती मनपाच्या बिमार्ट सिटीमध्ये सर्व गाव गावात आमचे आडसूळ गावाचे आम अर्थिष्ट गावा नागरिक ज्येष्ठ नागरिक आणि माजी नगरसेवक त्यांच्याशी चर्चा झाली होती की गावाचे अडसूळ गावात दहा धार्मिक स्थळ आहे आमच्या गावात सर्व धा दा, धार्मिक स्थळला मी जागा देईन आणि जो ज्या लोकांचे घर रोड वायरिंगमध्ये जात आहे त्याला आम्ही मोबदला देईन मोबदला म्हणजे पैसे असा त्यांनी सर्व गावकऱ्यांना आश्वासन दिला होता आणि ते गावात बी आले होते विजिट करायला त्यांनी मन हनुमानजीचं मंदिर आहे तिथे विजिट केली मध्य विहार आहे कब्रस्थानमध्ये विजिट केली मस्जिद मध्ये विजिट केली आणि सर्व गावकऱ्यांना सांगितलं की मी जेव्हापर्यंत मंदिरला जागा देणार नाही कब्रस्थानला जागा देणार नाही बुद्धिवैरराव जागा देणार नाही आणि गावकऱ्याला मोबदला देणार नाही तोपर्यंत मी कारवाई करणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं मी आश्वासन देत नाही म्हणे मी काम करून देईन असं त्यांनी सांगितलं सर्व गावकऱ्यांनी त्यांना त्यांच्यावर विश्वास केला आणि आता परवा दिवशी अठरा तारखेला चार वाजता मनपा मार्फत गाडी आली भोंगा आणि त्यांनी लगेच चार पाच वाजता आलोच केलं गावात सर्व गावात की दोन दिवसामध्ये तुम्ही खाली करा खरं आम्ही ते कारवाई करणार आहे लगेच गावात आमच्या गावात त्याचा वातावरण गावा, पसरला लोकांमध्ये होता की झालं लोकांमध्ये भाईभीत झाले लोक आणि आमच्या गावात लगेच आम्ही मिटिंग बोलवली सर्व गावकऱ्यांची आमच्यामध्ये असा गावकऱ्यांमध्ये चर्चा झाली की आता साहेबावर आपला भरोसा राहिला नाही त्यांनी आपल्या गावात गावाशी लोकांशी विश्वासघात केला शब्द ला कारवाई करणार नाही लगेच आम्ही मिटिंग घेतली आणि मग लोकशाही मार्गाने आम्ही इथं उपोषण लावलं आहे आज कुपोषणचा दुसरा दिवस आहे आता काय गावकऱ्यांची अजून एक मिटिंग होणार आहे आता लोकशाही मार्फत आम्ही उपोषण लावलेला आहे आमचे हर्सूल पोलिटेशनचे निरीक्षक केरे मॅडम ते रात्री आले होते त्यांनी आम्हाला शब्द दिला की तुम्ही जे लोकशाही मार्गाने काम करू लागले तुम्ही करा पण असा काही गावात वातावरण तुम्ही खराब करू नका त्यांना सर्व गावकऱ्यांनी शब्द दिलेला आहे त्यांनी आम्हाला शब्द दिला आम्ही सी पी साहेब आमचे पोलिस कमिशनर सीपी साहेब यांना मी बोलून मनपाचे आयुक्त त्यांच्याशी चर्चा करून तुमची आम्ही चर्चा समोर समोर करणार आहे जेव्हापर्यंत कारवाई होणार नाही आम्हाला पोलीस प्रशासनावर पूर्ण सध्या विश्वास आहे कोरोना आता दुसरा दिवस आहे महानगरपालिकेचे जे दडपशाही चालू आहे अतिक्रमण तोडण्याची दडपशाही शहरामध्ये होत आहे त्याच्याकडे तुम्ही उपोषण टाकलेलं आहे काय म्हणता हे आम्ही लोकशाही मार्गाने हा मार्ग निवडला या अगोदर यांनी केलं नियमानुसार आम्हाला पैसे पण मिळाले आता ते एकदम रोडच्या होती ती पहिले जे मालमत्ता होती आता ही मालमत्ता त्या रोडच्या मध्यापासून पन्नास फुटाच्या अंतरावर इकडं आहे आता आयुक्त साहेबांचं असं बोलणे कि बा हे तुमचं अटीक्रम होते आम्ही फार निजामाच्या काळापासून हे गाव आहे आणि त्या निजामाने बसवलेले ते कवाले वगैरे आम्हाला दिलेले होते तेव्हापासून आम्ही आणि त्याच्यानंतर बीएनसी वाल्यांनी अशाच प्रकारे धामधूम केली होती आम्ही त्याच्या विरोधात कलेक्टर कमिशनर यांच्याकडे धाव घेतली त्यांनी आम्हाला निकाल दिला आणि आम्हाला त्या पद्धतीनं पैसे मिळाले आता आमचं म्हणणं हे फार जुनं गाव आहे हे अतिक्रमित गाव नाही आणि जी श्रीकांत साहेबांना ही कोणी जरी समज घालावी की ही दादागिरी तुम्ही करू नका हे अगोदरच आम्ही इथे ता लढाई खेळून बसलेलो लोक बाकी मध्य सिटीमध्ये हा प्रकार वेगळा आहे तिकडचा आणि हा इथून सुरुवात होती या गावापासून आमच्या छत्रपती संभाजीनगर तर इथं त्यांनी दादागिरी नये तुमच्या विकासाला आम्ही कधी आढवा येणार नाही सुरुवातीला ज्या पद्धतीने ऍक्विजिशन झालं तुम्ही ऍक्विशन करा पैसे द्या आम्ही तुम्हाला सहकार्य करू आता ते धडाशाही अशी करू लागले की हुकुमशाही पद्धतीनं नाही हे तुमचं अतिक्रमण आहे आम्ही सध्या पाडून टाकू आणि नंतर डेव्हलपमेंट करायचो त्यावेळेस मग तुम्हाला पेमेंटच्या बाबतीत विचार करू यांच्या काय घरची दादागिरी चालू ही जनतेची सेवा करतात का श्रीकांत करता। साहेबांना तुमच्या माध्यमातून आम्ही हे सांगतो कि तुमची हुकुमशाही अशा पद्धतीने चालू देणार नाही कुपोषणाला बसण्याचं कारण काय की जितके आम्ही शांतता प्रिय तितके लोकशाही मार्गाने सुद्धा आम्ही काम करणार लोक आहोत परंतु तुम्ही हुकुमशाही जर करीत असाल तर आम्ही सहन करणार लोक नाही जसे की जालना रोड सारखे एकदम धनधाटके लोक आहेत त्या वस्तीकडे काना डोळा करताय आणि जिथे सर्वसामान्य लोक आहेत जे याच्याकडे कसं आज तेच त्यांच्या निदर्शनास तुमच्या सारख्या पत्रकारांनी अनेक माध्यमांनी सांगितलं की हायकोर्ट झालं रामा इंटरनॅशनल हॉटेल झाली अनेक अशा मालमत्ता आहे की ज्या ठिकाणी तुमचे हित संबंध गुतलेले आणि त्या ठिकाणी तुम्ही हात लाईत नाही आणि इकडं गरीब जनता आहे तर त्यांना त्या गडपशा करून आणि या जमिनीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करू लागलो हे आम्ही घेणार तुम्ही आयुक्तांना काय आव्हान करता आम्ही आयुक्तांना हेच नम्र विनंती करतोय कि ज्याप्रमाणे अगोदर जे आय एस अधिकारी होते कलेक्टर कमिशनर साहेब यांनी आमचं म्हणणं जसं ऐकलं मनापासून तस तुम्ही पण ऐका आम्हाला तुमच्या जवळ पैशाची तरतूद येईल त्यावेळेसच आम्हाला इकडं पाडापाडीला विचारा किंवा तुम्हाला पे पेमेंट करतो आणि तुम्ही आम्हाला मदत करा ही माणुसकीची भाषा आहे आणि त्यांनी जर निव्वळ आणि आज यंत्रणा ना येणार यंत्रणा ना चालवणारे सुद्धा माणूस होते बरोबर आता ती यंत्रणा आमच्या इच्छेविरुद्ध जर चालूच असेल आम्ही ती खपून घेणार त्यांना आज हे लोकशाही मार्गांवर उपोषण चालू तसच आक्रमकपणे ते जर आमच्याकडे कुछ करत असेल तर त्यांची कूच आम्हाला रोखता सुद्धा येते त्यांनी त्याच्यापासून बोध घ्यावा आपलं नाव माझं नाव कुंडली खरीभो अवथडी